अपंग पुनर्वसन संस्था मिरज जिल्हाधिकारी कार्यालय सांगली वी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कैलसवासी रावी भिडे मुकबधीर शाळा मिरज येथे महाराष्ट्रातील कर्णबधीरांसाठी पहिली रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करण्यात आली त्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे तहसीलदार अर्चना धुमाळ जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत निकम संस्थेचे सचिव सुरेश बापू आवटी सहसचिव निरंजन आवटी दिव्यांग कार्यालयाच्या सहाय्यक सल्लागार मंजिरी माने वई फाऊंडेशनचे दिनेश कदम मुख्याध्यापिका श्रद्धा जोशी जिल्ह्यातील सर्व कर्णवधीर शाळांचे मुख्याध्यापक पालक विद्यार्थी उपस्थित होते विद्यार्थ्यांसाठी पुण्यातील यशस्वी प्रयोगानंतर फाउंडेशनचे मिरजेचे सुपुत्र दिनेश कदम यांनी हा फो प्रोजेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सहकार्याने मिर्जेत आणला संस्थेचे सुरेश बापू आवटी यांनी साथ देऊन राज्यपातळीवरचा पहिला प्रयोग येथे करण्यात येत आहे सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर पंधरा दिवसाचा प्रशिक्षण वर्ग विद्यार्थ्यांना घेण्यात येईल केरावी बिडे मुखमित्र शाळा इथे जो शासनाच्या वतीनं ए आय रोबेटिक हा उपक्रम राबवण्यात येतोय विशेष करून ठाकरे साहेब जे आपल्या सांगलीचे कलेक्टर साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आणि दिनेश कदम यांच्या सहकार्यातून केरावी बिडे मुखमित्र शाळेच्या इथं आपल्या कर्णपदी विद्यार्थ्यांना ए आय रोबेटिक असं आधुनिक पद्धतीचं प्रशिक्षण देण्याचं नावेपूर्ण शासनाचा जो उपक्रम आहे तो आज तिथं सुरुवात होतो आहे हा इथून पुढे चौदा दिवस चालू होतो मुलांना आधुनिक पद्धतीनं काय चालू आहे आणि रेग्युलर मुलांना जे शिक्षण असतं त्याच पद्धतीनं दिव्यांग मुलांना इथं कधी जामी झाली पाहिजे तिथेच माहिती झाली पाहिजे त्या चांगल्या भावनेनं शासनानं करून करत आहे आणि त्याच सुरुवात आपल्या आज येरावीपडे शाळा दिलं या ठिकाणी चालू आहे